चला तर आलो रानात. तर अशी मका आली, आत्ताशी उगवती आहे. तिकडं टिपाड भरलं, टिपाड भरायला पहिल्यांदा भराय घेतलं, निसटलंच, दाबून धरलं नाही त्याच्यामुळं. मग परत ना ह्यांना बंद करायला लावलं, पण परत ना अजून धरलं, थोडं वलं झालं पण भरलं. आता आप्पा येऊन फवारतेल. ही गवात मरायसाठी ना हो, बारकं बारकं छोटं छोटं, हो का किती छोटं गवात आले, मग ती मरायसाठी औषध मारायचं. तर चला म्हणलं काढा रानातला एक व्हिडिओ. शेवगे शेंगाला काय शेंगा नाहीत आल्या अजून अजून, म्हणजे रानात काय सगळं वाळून गेले हो का, बाउंड्री गतच झाले इकडं पण. पावसाळा असतो ना, पावसाळ्यात नंतर ना 2 महिने एवढंच इथं हिरवंगार असतं, नंतर ना सगळं वाळलेलं. ज्या झाडांना आपण पाणी दिलं ना तीच झाडं हिरवीगार असतात. चला की चालत चालत जायचं आता व्हिडिओ काढत काढत, कारण की उशीर होतोय, ह्यांना परत कामावर जायचंय. 1:30 वाजली. टिपाट धरून काय गाडी बसता येईना, उलटं बसायला सांगितलं, उलटं पण लका लका हलत होतं, लय भीती वाटत होती. मग म्हणलं सरळच बसायचं, मग एका पाया आणलं कसं तरी, नाही तर मग डोक्यावरच होती बारी आणायची. इकडं पण आहे खाली बारकं तुकडं, त्याच्यात पण मका, इथं मका केली आहे. ज्वारीकडं काय आम्ही गेलोच नाही ज्वारी दाखवायला, पण जाऊ एखाद्या दिवशी दाखवू तुम्हाला पण. आता कसं फिरून आलो सगळीकडलं, आता रानातली कामं सगळं. मका छान अशी ही पेरून घेतली, गेल्या वेळेस आम्ही टाकली होती पण ह्या वेळेस नाही. इथनं आहे उतार, पण असू द्या. बोर बोर आता शिक पिकायला लागले ते या, म्हणजे बोराचा दिवस सुरू झाला आपण म्हणायचं. थोड्या दिवसांनी आंब्यांना मोहर आता नाही तर येत वाटतं, आताच येतो का थोडा दिवस लागतो काय माहिती, नंतर नाही येतात मग आंबा येतात छान. असं कसं रानात गार्डनमध्ये चालल्यावर डेकोरेशनची वेगवेगळी वेगवेगळी फुलं असल्यासारखं हाय इथं सगळं. ही ह्या झाडाची कशा कशाची कशा कशाची झाडं इथं, सीताफळ, परत अजून बोर, बोर हो का बोरीला पिकले ते. तुम्हाला सगळं चालत चालत दाखवते. तिथे आमच्या घरापाशी आहे त्याला पण पिकल्या बोरं खायला सगळ्यात भारी. असं रानात शाळेत जी जातात ना त्या शाळेत जाता जाता बोरं खायला मजा येते. तशी बोरं खात्यात एक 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 गोळा करून, काय पण असू द्या, पेरू, बोरं, चिंचा, प्रत्येक ठिकाणी थांबतात. बघा इथं पण आहे मोठं झाड, आपण ह्याचं काढूच बोरे कसं लागतंय काय. मोठी बोरं इथं हाय तर चांगली, शुभ्राला खोकला लागल म्हणून मीच तोडून मीच खाती. लय काट बोरीला.
ही असलीच बोरं, खारकी बोरं खायची असते तर. ही काय लय बोरं पिकत नाही तर. पिकली तरी असू दे. कसा वाटला व्हिडिओ सांगा आणि कुणाकोणाच्या इकडे बोरं पिकल्यात. आमच्या इथली तर बोरं पिकायला लागलं, पिकायला लागलं म्हणजे पिकलीच, कुठं कुठंच राहिली असते, नाही तर सगळी पिकत आली. बोरं तोडताना सांभाळून, कारण की लय काट काट येतं त्याला. तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. घरी जाऊन अजून आवरायचं राहिले थोडं थोडं.